दोन दिवसापूर्वी प्रसारमाध्यमांशी बोलताना, पत्रकारांशी बोलताना हसन मुश्रीफ यांनी असं सांगितलं की sharad Pawar हे माझे दैवत आहेत, मात्र काही झालं तरी माझे नेते हे आता sharad Pawar साहेब नाही आहेत, माझे नेते हे अजितदादा पवार आहेत. त्यामुळं कागल विधानसभेसाठी sharad Pawar यांनी हट्ट सोडला पाहिजे. sharad Pawar यांनी कुठल्याही खेळ्या केल्या, sharad Pawar यांनी माझ्यासमोर कुणाला जरी उभं केलं तरी मला काही फरक पडणार नाही. मी गेले पाच टर्म सतत निवडून येतोय, कसलीही परिस्थिती असली तरी मी निवडून आलेलो आहे. त्यामुळे sharad Pawar यांचा अनुभव कितीही मोठा असला, त्यांनी माझ्यासमोर कुणाला जरी उभं केलं तरी यावेळेस मी निवडून येणार आणि मोठ्या मताधिक्यानं निवडून येणार. हे बोलत असताना काही दिवसापूर्वी त्यांनी असंही सांगितलं होतं की कोल्हापूर लोकसभेमध्ये विजय झाला म्हणून फार महाविकास आघाडीचे नेते हवेत आहेत, मात्र लोकसभा निवडणूक लागण्यापूर्वी त्यांनी इथून महाराजांचा विजय हा दोन लाखाच्या आसपास नव्हे तर तीन लाखाच्या आसपास व्हायला होता. असा जर विजय झाला असता तर आणि तरच महाराजांची प्रतिष्ठा राहिली असती, मात्र असं काही झालंच नाही. मात्र हे बोलत असताना हसन मुश्रीफ हे सोयीस्कररित्या विसरले की त्यांचा जो मतदारसंघ आहे kagal vidhansabha मतदारसंघ, या मतदारसंघामधून सुद्धा संजय मंडलिक यांना आपण सत्तर हजाराची लीड देऊनच दाखवू असं जाहीरपणे त्यांनी सांगितलं होतं. मात्र प्रत्यक्षात काय झालं, प्रत्यक्षात कागल विधानसभेमध्ये संजय मंडलिक जे शिंदे गटाकडून लोकसभेसाठी उभे होते त्यांना जेमतेम बारा ते तेरा हजाराची लीड भेटली. मात्र हा मुद्दा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे samarjit ghatge. हसन मुश्रीफ यांना अद्दल घडवायची, त्यांना धडा शिकवायचा इरेला पेटलेल्या sharad Pawar यांनी कोल्हापूर आणि स्पेशली कागल विधानसभेमध्ये हसन मुश्रीफ यांना जोरदार झटका देण्याची तयारी केली. एक चार दिवसापूर्वी एक प्रसारमाध्यमामध्ये बातमी आली होती की sharad Pawar गटानं samarjit ghatge यांच्याकडे प्रस्ताव पाठवला आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी हा ही ही बातमी आली होती की samarjit ghatge यांनी sharad Pawar यांचा प्रस्ताव फेटाळला. मात्र खरी गोष्ट नेमकी काय आहे, पडद्यामागे नेमक्या काय घडामोडी घडतायत आपल्याला माहिती असेल की दोन हजार चौदाला ज्या वेळेस सर्वच पक्षांनी विधानसभा निवडणूक हे स्वतःच्या बळावर म्हणजे स्वबळावर सर्व पक्ष विधानसभा निवडणुकीला सामोरे गेले होते, त्यावेळेस खरं तर हसन मुश्रीफ यांचा पराभव होता होता राहिला होता. त्यावेळेस ठाकरे गटाचे जे संजय बाबा घाटगे जे आहेत त्यांना जवळपास शेहेचाळीस टक्के मतासह त्यांना एक लाख सतरा हजार मते मिळाली होती, तर मुश्रीफ यांना जेमतेम एक लाख तेवीस हजार मते मिळाली होती. म्हणजे त्यावेळेस एक पाच ते साडेपाच हजाराच्या फरकानं मुश्रीफ यांचा पराभव वाचला होता. मात्र तेव्हापासून जवळपास दोन हजार एकोणीसला सुद्धा युती झाली. युती झाल्यानंतर मात्र दरम्यानच्या काळामध्ये samarjit ghatge यांची भाजपशी जवळीक वाढली. मात्र युती झाल्यामुळे ही जागा जी आहे ती शिवसेना ठाकरे गटाला गेली. मात्र samarjit ghatge यांनी असा आरोप केला की आपला पराभव व्हावा म्हणून हसन मुश्रीफ यांनी संजय घाटगे यांना उभं केलं आणि झालं हे तसंच. घाटगे आणि samarjit ghatge म्हणजे संजय घाटगे आणि samarjit ghatge यांच्यामध्ये मतामध्ये मोठी फूट पडली आणि त्याचा परिणाम म्हणून हसन मुश्रीफ हे निवडून आले. मात्र राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर हसन मुश्रीफ यांच्यासारख्या नेत्यांना आपल्याला सोडायला नको होतं ही sharad Pawar यांची भावना होती.
जवळपास पाच टर्म हसन मुश्रीफ यांना सातत्यानं विधानसभेचं तिकीट देण्याचं काम sharad Pawar यांनी केलं. एवढंच नाही तर ज्या ज्या वेळेस काँग्रेस आणि एन सी पी यांची सत्ता आली त्या त्यावेळेस हसन मुश्रीफ हे खरं तर अजितदादा गटाचे नव्हतेच. हसन मुश्रीफ हे सतत sharad Pawar गटाचेच मानले जायचे. त्यामुळे त्याचा फायदा असा झाला की प्रत्येक टर्मला सत्ता आल्यानंतर हसन मुश्रीफ यांना मंत्रिपद मिळत गेली आणि ती सुद्धा मंत्रिपद ही कॅबिनेट दर्जाची मंत्रिपद मिळत गेली. एवढं सगळं दिल्यानंतर सुद्धा हसन मुश्रीफ यांनी बंडामध्ये अजितदादा यांची साथ द्यावी, तेव्हापासूनच sharad Pawar यांचा राग हा हसन मुश्रीफावर होता. मात्र ते जाहीररित्या फारसं काय तडक फडक बोलले नाहीत. मात्र हसन मुश्रीफ यांना अद्दल घडवायचीच, हसन मुश्रीफ यांना धडा शिकवायचा या एरियाला sharad Pawar हे पेटलेले आहेत आणि त्यामुळं हसन मुश्रीफ यांना जर पाडायचं असेल तर त्यांच्यासमोर एक तगडा उमेदवार द्यायला पाहिजे आणि त्यातूनच samarjit ghatge यांचं नाव पुढे आलं. प्रस्ताव पाठवल्यानंतर samarjit ghatge यांनी नकार दिल्याच्या बातम्या आल्या, मात्र यामध्ये कुठलीही सत्यता नव्हती. samarjit ghatge यांना ज्यावेळेस प्रस्ताव दिला गेला त्यावेळेस आपल्याला याच्यावर विचार करावा लागेल, आपल्याला कार्यकर्त्यांशी बोलावं लागेल आणि त्यानंतरच कुठला तरी निर्णय हा घेण्यात येईल असं त्याकडून सांगण्यात आलं. बरं, samarjit ghatge हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटचे जरी असले तरी दोन हजार एकोणीस सारखी परिस्थिती ही राहिलेली नाही. दोन हजार एकोणीसला युती असताना samarjit ghatge स्वतंत्ररित्या मैदानात उतरले आणि ठाकरेंचे संजय घाटगे जे उमेदवार होते त्याचा काटा काढण्यासाठी भाजपनं ठाकरेंच्या उमेदवाराला म्हणजे शिवसेनेला पाठिंबा दिला नाही. युती असताना सुद्धा samarjit ghatge यांचं काम केलं. परिणामी samarjit ghatge दुसऱ्या क्रमांकावर राहिले, त्यांना अठ्ठ्याऐंशी हजाराच्या आसपास मते मिळाली आणि शिवसेनेचे उमेदवार युतीचे उमेदवार म्हणणारे घाटगे हे सरळ तिसऱ्या नंबरवर फेकले गेले. मात्र यावेळची परिस्थिती तशी नाहीये. लोकसभा निवडणुकीमध्ये आधीच भारतीय जनता पक्षाला दणका बसला. राज्यामध्ये मराठा आरक्षणाची जोरदार हवा आहे. त्यातच लोकसभेमध्ये दहा पैकी आठ उमेदवार निवडून आणून sharad Pawar यांनी जलवा काय असतो हे ऐंशी टक्क्याचा स्ट्राईक रेट दाखवून त्यांनी दाखवून दिले. त्यामुळे जर sharad Pawar गटाच्या तुतारी या चिन्हावरून जर आपण यावेळेस विधानसभेच्या आखाड्यात गेलो तर शंभर टक्के आपल्याला विजय मिळू शकतो याची गॅरंटी samarjit ghatge यांना झालेली आहे. त्यामुळं अपक्ष उभा राहून मागच्या वेळेसारखं दोन हजार एकोणीस सारखं यावेळेस भाजपची तितकी काय हवा ही राहिलेली नाही. त्यामुळं विधानसभा निवडणूक जिंकण्याची ही सुवर्ण संधी आहे आणि हेच हेरून samarjit ghatge हे सुद्धा लवकरच sharad Pawar यांच्या गटामध्ये जाणार आहेत आणि त्यातच ते फडणवीसच्या निकटचे आहेत का कुणाच्या निकटचे आहेत याचा विचार न करता हसन मुश्रीफ यांना अद्दल घडवायची असेल तर त्यांचा निकटचा प्रतिस्पर्धी त्यांच्या समोर उभा केला पाहिजे असं मत शरद पवारांचं आहे आणि त्यातूनच मुश्रीफ यांच्या विरोधामध्ये samarjit ghatge यांना मैदानामध्ये उतरवायचंच हा प्लॅन sharad Pawar यांनी केला. बाकी तुम्हाला काय वाटतं, खरंच samarjit ghatge हे sharad Pawar यांच्या तुतारी या चिन्हावर निवडणुकीला उभे राहिले तर मुश्रीफ यांचा पराभव घडवून आणतील का? तुम्हाला काय वाटतं कमेंट नक्की करा. धन्यवाद.